काल लातूर जिल्ह्यासह अहमदपूर तालुक्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं व सार्वजनिक मालमत्तेचं प्रचंड नुकसान झाल्याचं अहमदपूर तालुक्यातील या नांदुरा गावामध्ये आपण सध्या आहोत. आपण बघता माझ्या बाजूला असलेले ही आंब्याची बाग आहे आणि या ठिकाणी कालच्या पावसामुळे झालेलं हे प्रचंड नुकसान हे आपण दृश्य पाहताय नांदुरा या गावातील शेतकऱ्यांचं. या ठिकाणी आज सकाळीच या सर्व प्रकरणाची दखल घेण्यासाठी प्रशासन या ठिकाणी हजर झालेलं आहे. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, त्याचबरोबर कृषी विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. शेतीबरोबरच सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं नुकसान, विजेचे पोल असतील, विद्युत तारा असतील, या सगळ्या कोलमडून पडलेल्या आहेत. गावातील वीज पुरवठा तुर्तास तरी बंद आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अहमदपूरच्या माध्यमातून या ठिकाणी त्या ठिकाणी नवीन पोल उभारण्यास सुरुवात केलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी या गावाचा विद्युत पुरवठा सुरळीत होईल. आणि हे जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याच्या नुकसानासंदर्भात या ठिकाणी प्रशासन मात्र गांभीर्याने घेऊन लवकरच शेतकऱ्याला मदत जाहीर करेल का हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पाहणी करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन मात्र या गावामध्ये दाखल झालेलं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी आणि येथील जे शेतकरी ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथम आपण तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे जाऊयात. मामा तुम्ही थोडंसं सर, काय सांगता येईल साधारणतः हे झालेलं काल जे पाऊस आहे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानाच्या संदर्भात काय सांगता?
काल सायंकाळी झालेला अवकाळी पाऊस व जोराच्या वाऱ्याने <clears throat> फळपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज आमचे ग्रामस्तरावरील सर्व यंत्रणा, कृषी सहाय्यक व इतर यंत्रणाचे तलाठी व ग्रामसेवक मिळून पंचनामे करायचे कामकाज करत असून एक प्राथमिक नुकसानीचा अहवाल आज पाच वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयात सादर होईल.
त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे लातूरचे जिल्हाध्यक्ष, मुळात खरं तर त्यांचंच हे गाव आहे आणि त्यांच्याच गावामध्ये हे झालेलं नुकसान आहे, तेही माझ्यासोबत आहेत. काय मालक, या ठिकाणी तुमच्या गावामध्ये प्रचंड कालच्या पावसानं नुकसान झालंय, त्या संदर्भात आपण शासनाकडे पाठपुरावा काय करणार आहात?
नुकसान झालंय खूप. नाही नाही शासनाकडे तर पाठपुरावा तर निश्चित होईल, पण ज्या शेतकऱ्याचं हे अतोनात नुकसान झालंय आज, त्याची शंभर टक्के भरपाई हे शासनाला करावी लागेल. कारण लेकराला सुद्धा इतकं कोणी सांभाळत नसेल, लेकरापेक्षा जास्त या झाडावर या शेतकऱ्यांनी प्रेम केलंय. म्हणून जेवढंही नुकसान झालं तेवढं शेतकऱ्याची नुकसान भरपाई देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि मी सुद्धा याचा निश्चित पाठपुरावा करून शेतकऱ्यापर्यंत ह्याचं कसं नुकसान भरपाई यांची मिळेल ते मी याच्यामध्ये सहभागी आहे.
त्याचबरोबर ज्यांच्यावर खरं तर हे आभाळ कोसळलं, नैसर्गिक आपत्ती झाली, ते शेतकरी माझ्यासोबत आहेत ज्यांचं की हे अतोनात नुकसान झालंय. अं, मामा, काय नाव तुमचं?
माधव रामा गुंडरे.
बरं, किती एकरची हे बाग होती आणि
अडीच म्हणजे अं, दोन हेक्टरची बाग आहे.
कोणता आंबा आहे?
केशर आहे, पूर्ण केशरचा आंबा.
साधारणतः किती नुकसान झालं, काय सांगताय?
काय ते बाबा पाच सहा लाखाचं नु- अं, नुकसान झालं माझं कमीत कमी.
हम्म. आता काय अपेक्षा सरकारकडून?
आ- आता काय माझे अं, नुकसान भरपाई देऊ शासनाने एवढी विनंती आहे, दुसरं काही नाही.
अजून काय नुकसान फळाच्या फळबागाच्या व्यतिरिक्त दुसरं काय?
झाड वीस झालं, वीस पंचवीस झालं उपसून पडले.
हा.
पंचवीस झालं मुळासहित उ- उपसहित आणि बाकी पाटा कुठेच राहिला नाही झाडाला माझ्या. पुरा बाग मोकळा होऊन गेलाय सगळं कणकणीत. अ- अ, सोलार एक मोठं उपसून अ, पन्नास फूट लांब जाऊन पडले अ, अ, सोलार माझ्या हिरीवरलं. अ, अ, ही अ, ही अ, एवढी माझी अ, नु- नुकसान शासनानं एवढी कृपा करून अ, द्यावं ही आमची विनंती आहे.
जीवितहानी जरी झाली नसली तरी अं, मालमत्तेचं, शेती अं, पिकाचं आणि सार्वजनिक मालमत्तेचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसून येते. अं, साहेब, काय सांगता येईल, काल झालेल्या नुकसानामुळे अनेक शेतकऱ्याच्या व्यथा खूप मोठ्या आहेत.
काल अहमदपूर मतदारसंघामध्ये अवकाळी वारं आणि पावसाचं खूप मोठं या ठिकाणी थैमान झालं. त्याच्यामुळं लिंगदाळ, नांदूर, धानोरा, किनगाव असा एक पट्टा तयार झाला आहे. आज ज्या ठिकाणी आपण थांबलो तिथे लिंगदाळ म्हणून गाव आहे. महादेवराव गुंडरे म्हणून ते शेतकरी आहेत. आपण सगळेजण बघतात अशा प्रकारचं झाडच एवढी मोठे झाडाला फळं लागले होते यावर्षी. केशर चांगल्या क्वालिटीचे व्हरायटी आहे. झाडं उपडून पडलेत, मोडून गेलेत. त्याच्यामुळं आम्ही सरकारच्या वतीनं माधवरावला आम्ही असा धीर देतो की तुम्ही काळजी करू नका. हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करायसाठी सरकार तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्ही अगोदर खचून जाऊ नका माधवराव. अशा प्रकारचे सरकारच्या वतीनं मी माधवरावला हिंमत देतो, त्यांना धीर देतो की कुण्याही शेतकऱ्यांना नुकसान झालं असलं, पत्र उडून गेले असले तर घाबरून जाण्याचं कारण नाही. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही तुम्हाला जिथे जिथे काही मदत करायची आहे सर्व तरी आम्ही मदत करू, अशा प्रकारचे आम्ही धीर देतो त्यांना.